मंडळी, राज्यातल्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये माझं शहर माझी जबाबदारी हा नारा हवा होता, पण त्याऐवजी माझं शहर माझी जहागीरदारी असं ओंगळवाणं चित्र आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कार्यकर्त्यांची असते असं तोंड देखलं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात काय? नेत्यांना काहीही करून पद आपल्या घरात हवंय. मग प्रश्न आहे, नेत्यांना कार्यकर्ते काय फक्त लढायला, झेंडे मिरवायला, अंगावर केसेस घ्यायला आणि सतरंजा उचलायलाच हवेत का? राज्यातल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाऱ्या तुम्ही नीट बघा. अनेक मंत्री आमदारांनी आपापली पत्नी, मुली, सुना आणि भावांना बहाल केली. नगराध्यक्ष पदासाठी मैदानात तेच आहे. ज्या भाजपला घराणेशाहीचा तिटकार आहे असं सांगितलं जायचं, ती भाजपाही घराणेशाहीला शरण जात घराण्यांपुढे लोटांगण घालते. राज्यात जणू काही अनुकंपा तत्वावरची भरती प्रक्रिया सुरू आहे असं वाटावं चित्र आहे. थोडा आकड्यांमध्ये सांगतो, लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी चोवीस खासदारांचा थेट कौटुंबिक राजकीय वारसा आहे, म्हणजे पन्नास टक्के इतकं प्रमाण आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सुमारे एकशे दहा ते एकशे वीस आमदारांचा थेट कौटुंबिक वारसा आहे, म्हणजे प्रमाण अडतीस ते बेचाळीस टक्के आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महापालिकांमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त पदं घराणेशाहीच्या घशात आहेत. या सगळ्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे लोक आज उभे आहेत, महाराष्ट्राचं राजकारण हे आज फॅमिलीच्या नावावरती लिमिटेड कंपनी आहे अशा पद्धतीनं सुरू आहे. तुम्ही बारकाईनं बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की सगळ्या चॅनेलवरच्या डिबेट शोमध्ये सहभागी होणारे प्रवक्ते कोण आहेत. घराणेशाहीमधून आलेला कोणीही नेता डिबेट शोमध्ये तुम्हाला दिसणार नाही, कारण भांडायला, अडचणीत बाजू मांडायला सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते, प्रवक्ते लागतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुरता विचका झालाय, वरपासून खालपर्यंत. पद मिळवण्यासाठी किंवा समोरच्याची जिरवण्यासाठी राजकीय नेते मंडळी, पक्ष कुठल्याही आणि कुणासोबत जायला सुद्धा तयार आहेत, आघाडी करायला तयार आहेत, युत्या करतायत. राज्य पातळीवर एकमेकांचा उद्धार करणारे खाली गळ्यात गळे घालून मतांची झोळी घेऊन फिरतायत. तर जे सत्तेत मित्र आहेत ते एकमेकांच्या बोकांडी बसलेत, एकमेकांची जिरवण्यासाठी जंग जंग पछाडतायत. या स्पर्धेनं राज्य पातळीवरच्या नात्याला सुद्धा तडा जातोय की काय अशी परिस्थिती आहे. शिवसेना भाजपमध्ये फोडाफोडीचं तुंबळ युद्ध पेटलंय. सांगोल्यात शहाजी बापूंनी भाजपच्या राजकारणाचं वस्त्रहरण केलं. तिकडे शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारली. खरं तर ही निवडणूक वोटर, गटर आणि मीटरची आहे, पण कुणाच्याच अजेंड्यावर शहर नाहीये. अजेंडा एकच आहे, काहीही करून सत्ता बळकट करायची आहे. या दोष फक्त नेत्यांचा नाहीये, मतदारांचा सुद्धा तितकाच दोष आहे.
अनेकदा हजार पाचशे मध्ये आपल्या मताचा सौदा केला जातो. तेव्हा तो सौदा पाच वर्षाच्या त्या रस्त्याचा आहे, गटाराचा आहे, घाणीचा आहे, पाण्याचा आहे. तो सौदा म्हणजे शहर विकून खाण्याचं जणू नेत्यांना लायसन मिळवलं असं वाटतं आणि म्हणून शहर बकाल होतात. आणि त्याचमुळे आज चर्चा करणार आहोत या सगळ्या मुद्द्यांची, जेव्हा महाराष्ट्रात निवडणुकीचं रणशिंग फुंकतं.
परिवारवाद जैसी चुनौतियों से भी सावधान रहने की जरूरत है। ये परिवारवाद ही है जो राजनीति ही नहीं बल्कि हर क्षेत्र में प्रतिभाओं का गला घोंटता है।
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अनेकदा घराणेशाहीवर कठोर प्रहार केले.
ये परिवारवाद ही है जो राजनीति ही नहीं बल्कि हर क्षेत्र में प्रतिभाओं का गला घोंटता है।
राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या तरुणांनी राजकारणात यावं, त्यांनी कर्तृत्वावर यश मिळवावं असं वक्तव्य नरेंद्र मोदींनी केलंय. मात्र सामान्य कुटुंबातून आलेल्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेतही तिकीट मिळताना दिसत नाहीये. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नेत्याला निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते मेहनत घेतात. मात्र आता खासदार, मंत्री आणि आमदारांनी नगराध्यक्षाची उमेदवारी सुद्धा त्यांच्याच घरात ठेवली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी त्यांच्या पत्नी साधना महाजन यांना जामनेरमधून उमेदवारी दिली आहे. खामगाव नगर परिषदेत कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी त्यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर यांना तिकीट दिलंय. पुसदच्या नगराध्यक्ष पदासाठी राज्यमंत्री इंद्रनील नाईकांनी त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना मैदानात उतरवलंय. राज्यमंत्री संजय सावकार यांनी भुसावळ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची उमेदवारी त्यांच्या पत्नी रजनी सावकार यांना दिली आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची उमेदवारी मंत्र्यांनी कार्यकर्त्यांना दिली नाही. मंत्री तर सोडाच, आमदारांना सुद्धा कार्यकर्त्यांची आठवण आली नाही. शिवसेना आमदार किशोर पाटील यांनी पाचोरा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचं तिकीट त्यांची पत्नी सुनीता पाटील यांना दिलं. बुलढाणा नगर परिषदेची उमेदवारी शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्या पत्नी पूजा गायकवाड यांना दिलं. मुक्ताईनगरचे शिवसेना आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांची मुलगी संजना पाटीलला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. अनगर नगरपंचायतीसाठी भाजपचे नेते राजन पाटील यांनी त्यांची सून प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली. चाळीसगाव नगर परिषदेसाठी भाजप आमदार मंगेश चव्हाणांनी त्यांची पत्नी प्रतिभा चव्हाण यांना मैदानात उतरवलं.
भाजप आमदार मंगेश चव्हाणांनी तर त्यांच्या घरातील कुणीही राजकारणात येणार नाही असं जाहीरपणे सांगितलं होतं.
जर एकाच कुटुंबातले जर नेतृत्व असं तयार होत असेल तर मग कार्यकर्त्यांनी आयुष्यभर झोऱ्या करंजा उचलायच्या का? मी ठरवलंय की माझ्या कुटुंबातून आता कोणी राजकारण करणार नाही, परंतु माझं पूर्ण कुटुंब, माझ्या पत्नी सकट प्रतिभा प्रत्येक कुटुंब प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय राहील. परंतु आता माझ्या कुटुंबातून, माझ्या पुढच्या पिढीतून बॅलेट पेपरवर कोणाचं नाव येणार नाही. मी जनतेला आजच सांगतो, आज नाही वीस वर्षांनी जरी आलं तर त्याचं डिपॉझिट जमा करायचं.
रोहिणी खडसेंनी ट्विट करत जळगाव जिल्ह्यातल्या नेत्यांनी नातेवाईकांनाच उमेदवारी दिल्याचा मुद्दा अधोरेखित केला. सत्ताधाऱ्यांची वृत्ती म्हणजे हम करे तो राजनीती, तुम करे तो घराणेशाही अशा शब्दात रोहिणी खडसेंनी हल्लाबोल केलाय. जळगाव जिल्हाच नव्हे तर राज्यभरात नेत्यांनी कार्यकर्त्यांना डावलल्याचं पाहायला मिळतंय. संगमनेर नगर परिषदेसाठी आमदार सत्यजित तांबेंनी त्यांच्या पत्नी मैथिली तांबेंना उमेदवारी दिली, तर फलटण नगर परिषदेसाठी माजी खासदार रणजितसिंग निंबाळकरांनी त्यांचे भाऊ समशेर सिंग निंबाळकरांना मैदानात उतरवलंय. मात्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घराणेशाहीचा आरोप फेटाळून लावलाय.
असं घराण्याशाहीच्या आरोपाला माझ्या दृष्टीने काही अर्थ नाही आहे. ज्या घरामध्ये कर्तृत्ववान लोक असतात त्यांना शेवटी आयुष्य त्यांना राजकारणात संधी मिळाली पाहिजे. त्या घरात तो जन्माला आला म्हणून त्याला संधी नाकारणं चुकीचं आहे.
घराणेशाहीचा विषय राजकारणात नेहमी चर्चेत असतो, त्याचं कारणही तसंच आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावरच नेत्यांचं राजकारण सुरू असतं. सोशल मीडियावर विरोधकांच्या विरोधात पोस्ट करणं असो की रस्त्यावर उतरून प्रचार करणं असो की मग अंगावर केसेस घेणं असो, यासाठी कार्यकर्ते पुढे असतात. याचसाठी नेत्यांना कार्यकर्ते हवे असतात का? पण हेच कार्यकर्ते नगराध्यक्ष व्हावेत, आमदार व्हावेत असं नेत्यांना वाटत नाही. परिणामी कार्यकर्ते सतरंजीच उचलत राहतात आणि नेत्यांचे कुटुंबीय खुर्चीवर मोठ्या पदावर बसतात. Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai.